नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 3000चा वर्क केलेला ब्लाऊज एका दाबाने कसा शिवायचा अगदी सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज आहे 40 आणि या ठिकाणी आपण स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे अगोदरच. तर स्लीव्ज कशी कटिंग करायची ते बघूया. तर या ठिकाणी उंची आहे 11.5 इंच, म्हणजे 10.5ची शिवण होईल. त्यातून 2.5 इंच कमी करून 9 इंच कडेला तिरकी लाईन द्यायची. जशी आपण कटिंग करतो बघा तीच बाही आपण या ठिकाणी कटिंग केलेली आहे. या ठिकाणी घडी आपली आहे 12.5 इंचाची, त्यानंतर उंची या ठिकाणी घेतलेली आहे 15.5 आणि पुढे 1 इंच मिळून 16.5 इंच. लाईन करायची, उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कमी वेळेत अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शोल्डर 2.5 आणि 6.25 इंच या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर मोंडा घेतलेला आहे 6.25, 2-2 इंचावर खुणा करून मोंड्याचा जो भाग आहे तो आखून घेतला. पुढचा गळा आहे 7 इंचाचा. मध्यावरती आपण इथे खूण केली 4.5, खाली 4, पुढे 1.5, वरतीही 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. कपडा पलटी करायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी पुन्हा 2.5 इंच या ठिकाणी आपण घेत आहोत. पण आता काय करायचं आहे, आता इथे आपण शोल्डर कट करायचं आहे आणि नंतर आपण हा ब्लाऊज कसा शिवायचा कपड्यावरती बघणार आहोत. फक्त एवढंच कट करायचं आहे, बाकी काहीच कट नाही करायचं. तर आता जी बाहीची कटिंग करून घेतली ती यावरती ठेवून घेतलेली आहे आणि आता जसा कपडा आहे तसाच तेवढा या ठिकाणी आपण ठेवून तो कट केला आहे. 3000चा हा ब्लाऊज आहे वर्क केलेला आहे. याचे व्हिडिओही तुमच्याबरोबर शेअर केला जाईल वर्क कसं करायचं. तर या ठिकाणी आता पूर्ण ब्लाऊज आपण वर्क करून झालेला आहे. फक्त त्यावरती शिलाई कशी करायची कधी कधी खूप अडचण येते, त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी वापरू शकता, शिवू शकता. इतका सुंदर असा हा ब्लाऊज आहे. आता डिझाईन बरोबर एकावर एक आली पाहिजे ह्या पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत आणि तेवढाच कपडा आपण साईडचा कट करणार आहोत. ॲडजस्ट करायचे बरोबर. तेवढाच या ठिकाणी कपडा आपण कट करणार आहोत. खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, तब्येत बरोबर नसल्यामुळे, आणि तुमचे खूप खूप मी आभारी आहे की तुम्ही माझ्या तब्येतीची कमेंट करून काळजी विचारली आणि खूप छान वाटलं. तर खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे बघा, व्हिडिओ बघत चला. म्हणजे माझ्या व्हिडिओ नाही आल्या तर तुमचं किती म्हणजे लक्ष असतं आणि तुम्ही मला आवर्जून विचारलं त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप आभारी आहे मी. अशाच व्हिडिओ बघत चला, अशीच साथ मला देत चला आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघत चला. आता या ठिकाणी मागचा भाग कट केला, त्याचप्रमाणे आपण पुढचा भागही या ठिकाणी लगेच कट करणार आहोत. आता मागचा पुढचा भाग या ठिकाणी कट झाला आहे. आता बघा या ठिकाणी आपल्याला थोडासा कपडा कमी वाटला तर थोडंसं आपण जोड या ठिकाणी देणार आहोत.
नाही वाटलं तर काही हरकत नाही. बाहीला जोड देणार आहोत. दोन्ही बाजूला बाहीला आपल्याला जोड द्यावा लागेल, कारण जी घडी आहे ती आपली मोठी आहे आणि कपडा या ठिकाणी आपला वर्क केलेला छोटा असतो, त्यामुळे आपल्याला ही पद्धत या ठिकाणी वापरायची आहे. दोन्ही बाजूला आपल्याला या ठिकाणी जोड द्यायची आहे. मधोमध कपडा कट करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या बाजूचाही जोड आपल्याला द्यायचा आहे, तिथेही आपण थोडासा कपडा या ठिकाणी कट करून घेऊया. नक्की ही पद्धत वापरून बघा, साईज कोणती असू द्या काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा ब्लाऊज ट्राय करू शकता. फक्त मापामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. जी साईज आहे ना ती साईज तुम्हाला फक्त त्या ठिकाणी घ्यायची. पद्धत कटिंगची आणि शिवण्याची हीच असेल. अगदी सोप्या पद्धतीमध्ये नक्की ट्राय करून बघा. दोन्ही बाजूचे जोड आपण या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आता कट केलेले जे जोड आहे ते आपण जोडून घेऊया. एक नंबरला अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई, त्यानंतर समोर कपडा घेऊन त्यावरती दापटी. इथे पण आपण दुसऱ्या बाजूचा जोड लगेच देऊन घ्यायचा आहे. 3000चं वर्क आहे हे बनवलेलं. आणि आता बघा एक दाब आपण आता चालू करत आहोत, कारण इथे आता वर्क आपल्याला हे करायचं आहे, त्यामुळे आपण एकेरी दाब या ठिकाणी जोडून घेतला आहे. आता बाहीचा खालचा जो भाग आहे, जे मणी लावले ते वरती करून घेतले आणि या ठिकाणी आपण अस्तर ठेवलेलं आहे. आणि ते अस्तर बघा आता कसं ठेवायचं आहे, जसं आपण बाही शिवतो ना तीच पद्धत आहे ही, काहीच करायचं नाही, जशी पद्धत आहे तीच पद्धत वापरायची. फक्त शिवताना आपल्याला एकेरी दाबचा वापर करायचा आहे. आता मध्यावरती अस्तर ठेवूया बरोबर, आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे खालच्या बाजूला. सेंटर करून घ्या, नाहीतर आता शिलाई चालू करत असताना जे मणी आहे ना ते बोट बघा, आपले जे बोट आहे ते आपण व्यवस्थित चेक करायचे, मणी आपले खाली येऊन द्यायचे नाही आणि बरोबर आपण कडेच्या याने ही शिलाई करून घ्यायची. शिलाई झाली. थोडंसं एकसारखा कपडा जर वाटला नाही तर कट करून घ्यायचा. या ठिकाणी तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन त्यावरती पुन्हा या ठिकाणी आपण देणार आहोत दाबटीप. तर एकेरी दाबमुळे बघा किती झटपट आणि हा व्यवस्थित ब्लाऊज आपला शिवला जातो. आता पूर्णपणे आतमध्ये अस्तर घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता बाही जोडून झालेली आहे. वरच्या बाजूला या ठिकाणी लगेच आपण शिलाई करून घेणार आहोत. साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे.
आता दोन्ही पण बाह्या ज्या आहेत त्या आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिवून घेतलेल्या आहे. बघा दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने तयार झाले. आता साईडला ठेवूया. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे मागील भाग. तर मागील भाग आता खाली सुईचा ठेवला आणि त्यावरती अस्तरचा कपडा या ठिकाणी लगेच ठेवून घ्यायचा. आपण कुठेही मोंडा वगैरे कट केला नाही, फक्त आखून ठेवला होता आणि त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी तो कट करून घेतलेला आहे. आता शिलाई करत असताना बघा आपला अस्तर पातळ आहे, खालच्या गळ्याचा जो आकार आहे तो दिसतोय, नाही दिसला तर पेनने तुम्ही आखू शकता. आता या ठिकाणी मला दिसते तर मी त्याचनुसार या ठिकाणी शिलाई घेतलेली आहे. गळ्यानुसारच शिलाई या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर इथे कपडा थोडासा कट करून घ्यायचा आहे, तिरकी कातर, आणि समोर आपल्याला अस्तर घेऊन त्यावरती दापटीप द्यायची आहे. आता तुम्हाला जेव्हा दापटीप द्यायची आहे ना तेव्हा तिरकी कातर देत चला, म्हणजे काय होतं दुमडण्यास सोपं जातं, व्यवस्थित दुमडलं जातं. समोर आपल्याला अस्तर घ्यायचं आहे, त्यावरती या ठिकाणी आपण देणार आहोत दापटीप. आता ही दापटीप देत असताना जर खालचं अस्तर आहे ना ते सोबत पकडा आणि त्यावरती आपण ही शिलाई घ्यायची. तर पूर्णपणे अस्तर आतमध्ये घेतले, बघू शकता गळा किती सुंदर या ठिकाणी आपला दिसतोय. आता कडेलाही लगेच आपण या ठिकाणी शिलाई करून घेणार आहोत. तर बघू शकता आता 2.75ची मला पट्टी हवी आहे, तर 2.75वर मी खूण केली आणि पुढे मार्जिनसाठी मी अर्धा इंचाचं अंतर वाढवले आणि या ठिकाणी मी 6.25चा मोंडा घेऊन चौकोन करून मोंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घेतला आहे. म्हणजे अर्धा ना अर्ध्याच्या पुढे पाऊण असा करून मी हा आकार आखून घेतला आहे आणि कट करून घेतला आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. पूर्णपणे प्लेन करून आपण आता सगळ्या बाजूला शिलाई करून घेणार आहोत. पूर्णपणे प्लेन करून त्यावरती देणार आहोत शिलाई. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः 3-3 इंचाचे कमरेचे टक्स या ठिकाणी आपण देणार आहोत. दोन्ही बाजूला 3-3 इंचाचे कमरेचा टक्स या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर लगेच आपण या ठिकाणी दुमडून घेणार आहोत. कमरपट्टी न लावता मी खालचा जो कपडा होता बंदवाला तोच या ठिकाणी दुमडला आणि या ठिकाणी शिलाई करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने आपला खालचा भाग तयार झालेला आहे. डबल शिलाई या ठिकाणी आपण खालच्या बाजूला देणार आहोत, म्हणजे पट्टी जाडसर दिसत नाही. तर मागचा भाग बाही आपली झालेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे पुढील भाग. तर पुढील भाग आता सुईचीच बाजू ठेवणार आहोत आणि त्यावरती अस्तरची बाजू ठेवणार आहोत. शिलाई करत असताना जो आकार आपल्याला दिलेला आहे तो बघा, नाही दिसला तर आखून घ्या आणि दिसला तर त्यावरती तुम्ही शिलाई करू शकता. अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. त्यानंतर आता थोडंसं मागं पुढं वाटलं तर तुम्ही पुन्हा शिलाई देऊ शकता. कट करून कपडा तिरकी कातर समोर कपडा घेऊन त्यावरती पुन्हा आपण या ठिकाणी देणार आहोत दापटी आणि जो अस्तरचा कपडा आहे तो पूर्णपणे आतमध्ये घेऊन त्यावरती पुन्हा एक शिलाई. कपडा पूर्णपणे प्लेन करायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई द्यायची आहे. इथे थोडासा कपडा आपला कमी आलेला आहे तर इथे आपण जोड देणार आहोत. खूप थोडासा आहे कमी, पण जोड हा द्यायचाच आहे. जोड दिला, त्यानंतर तिरकी कातर समोर कपडा घेऊन त्यावरती या ठिकाणी द्यायची आपल्याला दापटीप. जे जोड देत असताना तुम्ही कधी पण जोड दिल्यानंतर दापटीप अवश्य द्या. एकदम प्लेन करायचा आहे कपडा आणि प्लेन करून त्यावरती आपल्याला द्यायची आहे, एकदम प्लेन करून त्यावरती द्यायची आपल्याला शिलाई. साईडचा कपडा कट करूया. 2.75 इंचाची पट्टी समोर पुन्हा अर्धा इंच आपण या ठिकाणी हे करून चौकोन केला आहे 6.25चा आणि अर्ध्या इंचावर मोंढ्याचा पहिला आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर पुन्हा त्यावरती शिलाई. आता इथे काय करायचं आहे, एकावर एक आपण ठेवून घेतले, जो भाग आहे तो एकावर एक ठेवून घ्यायचा आहे, शिलाई करायची. तेवढंच कट करूया, जेवढा इकडचा भाग आहे तेवढंच कट केलं आहे. त्यानंतर मोंढ्याचा जो भाग आहे तोही लगेच या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे.
दोन्हीही बाजू आपल्या कट झालेल्या आहे. आता आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. तिकडचा भाग तयार झाला, लगेच आपण अस्तरवरती तेवढा कट करून दुसऱ्या बाजूला लगेच ठेवून घेतला, म्हणजे दोन्ही बाजू आपल्या सारख्या होतील अशा पद्धतीने. फक्त वरच्या बाजूला थोडंसं जेवढं शिलाईचं अंतर आहे तेवढं वाढव राहू द्या, म्हणजे बरोबर या ठिकाणी दोन्ही बाजू सारख्या होतील. तिरकी कातर समोर दापटीप घेऊन त्यावरती दापटीप घेऊन त्यावरती शिलाई द्यायची आणि पूर्णपणे अस्तरचा कपडा आतमध्ये घेऊन आपण प्लेन करून त्यावरती एक शिलाई देणार आहोत. 2.75 पुढे अर्धा इंच शिलाईसाठी 6.25चा मोंढा आणि चौकोन करून घ्यायचा आहे. आता आपण आखून घेतलं तर त्यामुळे ही बाजू काय आपल्याला गरज नाही, पण चेक करूया पुन्हा बरोबर आहे की नाही. बरोबर आहे असं आपण या ठिकाणी चेक करून पुन्हा कट करूया. जे कडेने आहे त्यालाही लगेच शिलाई करून घ्यायची. इथे थोडासा जोड आलाय तर इथे जोड देऊन घेऊया. एकावर एक दोन्ही बाजू ठेवायची आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आता आपल्याला जो प्रिन्स कटचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट झालेला पार्ट आहे, आता त्याच्यावर आपण शिलाई करणार आहोत. शिलाई झाल्यानंतर हे पार्ट आपल्याला कसे जोडायचे, आपला प्रिन्स कट चपटा होत असेल तर तो कसा फुगवायचा अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, डावी म्हटली की खालची बाजू पकडायची. उजवी आहे तर वरची 0.75 इंचाचं अंतर घेतलं मी, मधोमध अर्धा इंच आणि खाली पुन्हा मी घेत आहे 0.75 इंच. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर डबलची शिलाई झाल्यानंतर डावी बाजू आपल्याला घ्यायची आहे. बघू शकता किती छान असा कप्स लावल्यासारखा हा आकार फुगलाय. डावी बाजू म्हटली की खालची बाजू घ्यायची, मग 0.75 इंचाची पुन्हा आपण शिलाई मधोमध अर्धा आणि वरतीही आपण घेणार आहोत 0.75 इंचाची शिलाई. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपला आकार किती छान आलाय. आता मोंड्याचा जो आकार आहे ना, मोंड्याचा जो आकार प्रिन्स कट शिवलेला आहे बघा, तिथून चालू करायचा आहे. 0.75 इंचाच्या अंतरावरती खोल करून घ्यायचं आहे फक्त. दोन्ही बाजू आपल्या झालेल्या आहे, चेक करायचं आहे, बरोबर आहे. आता इथे व्हीची पट्टी आणि काचची पट्टी या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. तर व्हीची पट्टी आपण या ठिकाणी घेत आहोत.
इथे आपण मुंड्याचा भाग एकसारखा कट करून घेतला. आता आपल्याला जी क्रॉस पट्टी आहे ती बघायची. तर इथे डबलची मी 3 इंचाची घेतली आहे, तुम्ही 4 इंचाची पण घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, जी डबलची पट्टी आहे ती डबलच ठेवणार आहोत, पण सरळमध्ये कट केली ही क्रॉसची पट्टी. शिवताना आपण कशी शिवायची ते बघू शकता. जिथे प्रिन्स कटचा आकार आपण शिलाई केलेला आहे तिथे अर्धा इंचाची चून आपल्याला घ्यायची आहे. अर्ध्या इंचाची चून तिथे बरोबर घ्यायची आणि शिलाई करायची सरळमध्ये. त्यानंतर तिरकी कातर त्यावरती द्यायची आपल्याला पुन्हा दाबटीप आणि पूर्णपणे प्लेन करून आतमध्ये क्रॉसमध्ये शिलाई घ्यायची. बघा, म्हणजे क्रॉस पट्टी जोडल्यासारखी या ठिकाणी ही लागली जाते. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायचे. डावी बाजू बघूया. जिथे प्रिन्स कटचा आकार जोडला तिथे अर्धा इंचाची चून घ्या, म्हणजे कवर होतो कपडा आतमध्ये आपण घेतल्यानंतर. दोन्हीही आपल्या पट्ट्या झाल्या. आता काचपट्टी आणि व्हीची पट्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण अस्तरचीच काचपट्टी आणि व्ही पट्टी घेणार आहोत. साधारणतः 3-3 इंचाचे या ठिकाणी मी पट्ट्या घेतलेल्या आहे. तर काचपट्टी सुईच्या बाजून डावी बाजू दुमडलं, शिलाई केली. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, त्यानंतर थोडंसं दुमडून 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. आता या ठिकाणी व्हीची पट्टी ही आपण घेतलेली आहे साधारणतः 3 इंचाची. उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची, दुमडायचे, त्यावरती शिलाई. आणि बरोबर आपण जिथे जोडलेली आहे पट्टी बघा शिलाई केलेली, ते शिलाईच्या पट्टीवर आपण ही व्हीची पट्टी ठेवणार आहोत आणि व्हीचे आकार या ठिकाणी आपण देणार आहोत. तर व्हीचे आकार आपण या ठिकाणी 6 ते 7 या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे, अगदी कमी कमी अंतरावरती. व्हीची जे अंतर आहे ते कमी असू द्या, म्हणजे हुक लागल्यानंतर ते बाजूला होत नाही आणि व्यवस्थित दिसतात. व्हीची पट्टी झाली, काचपट्टी झाली, पुढचा भाग तयार आहे, मागचा भाग तयार आहे, पाही पण तयार आहे. आता आपण जोडणार आहोत शोल्डर. तर मागचा भाग आपला सुईचा आहे आणि त्यानंतर पुढील भाग या ठिकाणी आपण उलट्या बाजूने ठेवायचा आहे. आता जोडताना कसं जोडायचं, जिकडनं आपलं दाबटीप एकाच बाजूचं आहे, जी बाजू दाबटीपला नाही ती बाजू आपल्याला वर्कची बाजू आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचे आणि या ठिकाणी शिलाई करायची.
दोन्ही बाजूचं शोल्डर ह्याचप्रमाणे आपण जोडणार आहोत. शोल्डर जोडून झाल्यानंतर थोडाफार मागे पुढे कपडा होत असेल तर तो कट करायचा, नाही होत तर तसं ठेवलं तरी या ठिकाणी चालतो. डावी बाजू तशी शिलाई आपल्याला या ठिकाणी जोडून म्हणजे तसं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर आपला जोडून झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे मोंड्याची बाजू बरोबर आहे की नाही, मागे पुढे असेल तर कट करायचे. मागचा भाग थोडा नॉर्मल वाढव झाला तुम्ही जागेवर कट करून घेतलाय. आता आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे बाही. बाही कशी जोडायची ते बघू शकता. जो फुगीर भाग आहे तो मागील इथे 0.75 इंचाच्या याच्यावर मी खून करून घेतली शोल्डर पट्टीवर. आता बाही जोडूया. इथे पण 0.75 इंचाच्या अंतरावरती खून करून घेतली. आता बाही आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायची. बाही जोडत असताना जो खोल भाग आहे तो पुढील असेल आणि जो फुगीर भाग आहे तो मागील असेल. मध्यावरती थोडीशी खाच घेतली म्हणजे बरोबर आपण मध्यावरती ठेवायचं आणि शिलाई करून घ्यायची. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपण शिलाई जशी देतो तशी शिलाई आपण या ठिकाणी दिलेली आहे. बाही जोडत असताना थोडं थोडं करून जोडायचं, खूप जास्त नाही जोडायचं. बाही जोडून झालेली आहे. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण जोडणार आहोत. बघू शकता बाह्या जोडून झालेल्या आहे आपल्या. आता फिटिंग आपल्याला बघायची आहे. कमर आपला आहे किती, 33. तर मग या ठिकाणी आपण 16.5 याच्यावरती खूण केली 16.5 वरती आणि इथे आपण घेतली 8.25 वरती आपण घेतलेला आहे 10-10 इंचावरती. दोन्ही बाजूला अशाच खुणा करायच्या. 10 चाळीची छाती म्हटल्यावर मध्यावरती 10 आणि खाली 8.25 म्हणजे 8 आणि 8 16, परत अर्धा इंच त्यात त्या 3-3 रेषांचा 16.5 आणि पाठीमागे 16.5 म्हणजे 33 कमर होईल आणि 40 आपले बरोबर या ठिकाणी छाती होईल. आता सुईच्या बाजूने एक शिलाई घेतली आपण या ठिकाणी आणि मेन फिटिंग आपण आतल्या बाजूने करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला जो 3000चा वर्क केलेला ब्लाऊज आहे तो एकदम रेडी होतो. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.
फक्त ब्लाऊज शिवताना वर्कचा एका दाबाचा तुम्हाला वापर करायचा आहे, लक्षात ठेवा. माप आहे तेच आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडासा बदल करावा लागतो कटिंग करण्याच्या वेळेस, बाकी काहीच नाही आहे, तसंच आपल्याला कट करायचं आणि शिवायचं असतं. तर या ठिकाणी जी मेन फिटिंग आहे ती आता बघायची आपल्याला आतल्या बाजूला. खुणा जर मागे पुढे झालं तर त्याचा मध्य करायचा, नाही झालं तर त्या खुणावरच आपण ही फिटिंग या ठिकाणी करू शकतो. आता इथे 7 इंच आणि पुढे 6 इंच हा आपला आहे दंडघेर. मार्जिनसाठी 2 ते 3-4 शिलाई आपण शेजारी शेजारी या ठिकाणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूला फिटिंग करायची आहे. तर अवघ्या अर्ध्या तासाच्या आत आपला हा ब्लाऊज तयार आहे, अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर वर्क केलेला आहे आणि ब्लाऊज तुमच्याकडे जर शिवायला आलेला आहे तर तुम्ही 600 रुपयाची शिलाई करू शकता. आणि जर तुमच्याकडे वर्क करून तुम्ही शिवणार असेल तर काही हरकत नाही. आता हा जो वर्क केलेला ब्लाऊज आहे हा 3000चा वर्क केलेलं होतं आणि प्लस त्याची 600 रुपये शिलाई. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज या ठिकाणी आपण केलेला आहे. तर तुमच्या एरियानुसार तुम्ही करू शकता ट्राय. हा ब्लाऊज नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. परफेक्ट माप आहे 40 साईज, कुठेही न चुकता हा ब्लाऊज आपला बसला जातो. एकदम मस्त कोणत्याही साडीवर घालू शकता. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर बघू शकता आपला ब्लाऊज या ठिकाणी किती सुंदर तयार झाला. इथे नाडीचा तुम्हाला जर वापर करायचा असेल तर तुम्ही नाडी हातावर 4 पदरी दोरा करून लावू शकता.